ही स्वागतार्ह गोष्ट आहे की वीर सावरकरांची जी पदवी ब्रिटिशांनी जप्त केली ती सरकार आणण्याचा प्रयत्न करत आहे. हा आपला ठेवा आहे. जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं लंडनमधील राहतं घर सरकारनं ताब्यात घेतलं आणि तिथे एक मेमोरियल केलं, आम्ही त्याचं स्वागत करतो, केलं. आता एक तलवार आणलेली आहे. कोणती तलवार आहे? त्या तलवारीवरून वाद सुरू आहे, ही तलवार खरी की खोटी? बरोबर आहे.
वाघ नखांबाबतीतही.
वाघनख, त्या वाघनखांविषयी वाद आहे. भवानी तलवार आणण्यासंदर्भात चर्चा होते. वाघनख प्रचंड गाजावाजा करून आणली, त्या वाघनखांचं पुढे काय झालं? कुठे आहेत वाघनख? कुठे फिरवली जात आहेत? निवडणुकीच्या आधी त्याची प्रदर्शनं भरवली मंत्र्यांनी, मुख्यमंत्र्यांनी तेव्हाच्या. आता वाघनखांचं काय झालं? वीर सावरकरांच्या आता मोदीजी म्हणजे ते नागपूरच्या भोसल्यांची तलवार आणली जाते असं मी म्हणतो. 56 लाख रुपये खर्च करून विकत घेतली जाते, ठीक आहे. पण काल वीर सावरकरांची जी पदवी ब्रिटिशांनी जप्त केली होती ती आणण्यासंदर्भात devendrafadnavis यांनी एक भूमिका व्यक्त केलेली आहे, बॅरिस्टर ही पदवी, आणि त्याला काय कोणी विरोध करण्याचे कारण नाही, पण खरी पदवी आणा. माझं असं म्हणणं आहे, खरी पदवी आणा. veersavarkar हे बॅरिस्टर आहेतच. तो कागदाचा तुकडा जरी जप्त केला असला ब्रिटिशांनी तरी आम्ही त्यांना बॅरिस्टर म्हणतो, बॅरिस्टर मानतो. पण या देशाची मागणी जी आहे ती वीर सावरकरांना भारतरत्न देण्याची. काल सुद्धा दिल्लीमध्ये सोहळा झाला ना पद्म पुरस्कारांचा, अशा प्रमुख पुरस्कारांचा. आम्हाला वाटत होतं की या वेळेला तरी सावरकरांना भारतरत्न दिलं जाईल. आम्ही किती काळ वाट पाहिजे? बाकी तुम्ही पदव्या आणाल, त्यांचे कपडे आणाल, त्यांची टोपी आणाल, सर्व काही आणाल, पण सावरकरांचा खरा सन्मान कशात आहे? त्यांच्या विचारधारेचा. तर तो त्यांना भारतरत्न ही पदवी देऊन टीकाकारांची तोंड बंद करण्यात. आतापर्यंत maharashtra सरकारने ती शिफारस का केली नाही?
आणि मोदी आणि शहांनी त्यांच्या पूर्ण अखत्यारीत असताना, हातात असताना वीर सावरकरांना भारतरत्न का दिला नाही? हा साधा प्रश्न आमचा. बॅरिस्टरची पदवी आणणार, अमुक आणणार, तमुक आणणार, तुम्ही तिकडे जिथे त्यांनी <clears throat> समुद्रात उडी मारली तिथे जाऊन तुम्ही डोकं टेकाल. हे वर्षानुवर्ष आम्ही करतोच आहोत. त्यासाठी आम्हाला मोदी आणि शहांची आणि फडणवीसांची गरज नाहीये. स्वातंत्र्य वीर ही त्यांना सर्वोच्च पदवी या महाराष्ट्रानं दिलेली आहे. वीर ही मोदी शहांनी दिलेली नाही किंवा भाजपने दिलेली नाही. जेव्हा devendrafadnavis आंचा जन्म झालेला नव्हता तेव्हा ही पदवी महाराष्ट्रानं त्यांना दिलेली आहे. महाराष्ट्रानं वीर सावरकरांचा सन्मान केला आणि तुम्ही